नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. स्वामी भक्तगण, प्रत्येकजण नवीन वर्षाची वाट पाहत असतो, कारण नवीन वर्ष आपल्यासोबत नवा उत्साह, आनंद आणि नवीन भेटवस्तू घेऊन येते. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्ष 2024 मध्ये सर्व 12 राशींच्या जीवनात बदल होणार आहे. येणारे नवीन वर्ष 2024 या राशीच्या लोकांसाठी शुभ घेऊन येणार आहे. नवीन वर्षात या राशींना अमाप संपत्ती मिळेल आणि आयुष्य आनंदाने भरले जाईल. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार 2024 हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी शुभफळ घेऊन येणार आहे. नवीन वर्षात तुम्हाला अनेक सरप्राईज मिळतील. जे लोक बेरोजगार आहेत किंवा नवीन नोकरी शोधत आहे त्यांच्या समस्या 2024 मध्ये संपू शकतात आणि तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते. प्रेम जीवन आणि कौटुंबिक जीवन सुधारेल, ज्यामुळे तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात यशाच्या पायऱ्या चढाल. जी उद्दिष्टे तुम्हाला या वर्षी साध्य करता आली नाही, ती येत्या वर्षात तुम्ही नक्कीच साध्य कराल. कन्या राशी. नवीन वर्ष 2024 मध्ये कन्या राशीचे लोक खूप प्रगती करतील आणि त्यांचा खजिना नोटांनी भरतील, कारण ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला काही नवीन जबाबदारी मिळू शकते आणि त्याच वेळी तुम्हाला भौतिक सुखसोयी देखील मिळतील. कन्या राशीच्या लोकांचा बँक बॅलन्स 2024 मध्ये वाढेल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष नवीन आशा, उत्साह आणि आनंद घेऊन येणार आहे. येत्या वर्षात तुमच्या करिअरमध्ये नवीन यश मिळेल आणि तुमच्या नशिबाची कुलूप उघडतील. जर तुम्ही थोडे कष्ट केले तर तुम्ही संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी 2024 हे वर्षही शुभ असणार आहे. नवीन वर्षात तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. 2024 मध्ये मालमत्ता खरेदी करण्याचीही शक्यता आहे. 2024 हे तुमच्या करिअरसाठी टर्निंग पॉइंट ठरू शकते. कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहील. मकर राशी. 2024 हे वर्ष मकर राशीच्या लोकांना बलवान बनवेल. काही आव्हाने नक्कीच येतील, ज्याचा सामना करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. 2024 मध्ये तुम्ही एक मोठे ध्येय साध्य कराल, जे तुम्हाला यश देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.